हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. आणि सकाळी सकाळीच बघा, आता फक्त 7:30 वाजलेत आणि इथे माझा स्वयंपाक पूर्ण रेडी झालेला आहे, कारण आज जरा बाहेर जायचं आहे. आरोहीच्या पप्पांचं चालू होतं, राहू दे गं, कशाला म्हणजे ना स्वयंपाक वगैरे बनवते, ब्रेकफास्ट वगैरेच बनव. पण माहिती आहे का, तिकडनं आल्यावर स्वयंपाक बनवायचा मला भयंकर कंटाळा येतो. हे तर पहिलं कारण आहे माझं की मी कुठेही बाहेर जायचं असेल ना, स्वयंपाक वगैरे सर्व करून जाते. भांडे वगैरे इतर कामं बाकी असले तर चालतात, पण स्वयंपाक तिकडनं आल्या आल्या स्वयंपाकाला लागावं लागलं की मला फार कंटाळा येतो. आणि दुसरी गोष्ट अशी बघा, बाहेर जाताना आपण फक्त ब्रेकफास्ट करून गेलो ना, बाहेर गेल्यावर लगेच मुलांना भूक लागते, मग हे खायचं ते खायचं ते खायचं आणि त्यातच भयंकर वेळ जातो. आणि तसंही आता पावसाळा लागला म्हटल्यावर बाहेरचं मला खावंसं तर वाटतच नाही आणि इतरांनाही मी खाऊ देत नसते, त्यामुळे भयंकर चिडचिड होते. आणि पॅकेट फूड मग खाऊन खाऊन किती खाणार ना, तेच ते ऑइली आणि किती दिवसाचं पॅक केलेलं असतं. त्यामुळे ब्रेकफास्ट मी स्किप करते, सरळ स्वयंपाक करते, मस्त पोटभर जेवा. आता सकाळी सकाळी पोटभर जरी नाही जेवल्या गेलं तरी एक एक दोन दोन चपाती जरी जेवलं ना तरी आपलं पोट न भरलेलं राहतं आणि भूक लागत नाही. बघा, माझा स्वयंपाक वगैरे सर्व आटपून झाला तोपर्यंत माझा पिहू पण आज स्वतःहूनच उठून आला, कारण ना त्याला रात्रीचं सांगितलं होतं आज तुझ्या स्कूलमध्ये पण आपल्याला जायचं आहे असं तसं. आणि इतकी एक्साइटमेंट आहे ना त्याला नवीन स्कूलची, कधी एकदाची स्कूल सुरू होते असं त्याला झालेलं आहे. आणि चला आता पटपटपट मी कामं आवरते, डस्टबिन वगैरे सर्व मी बाहेर वगैरे ठेवून दिली, कारण कचरा नेणारे मग माघारीच येऊन जातात, मग कचरा घेऊन मलाच खाली जावं लागतं. सो चला आता मस्त फ्रेश वगैरे झाले. थोडीशीच जी आहे बाहेर जाण्यापूर्वी मी स्किन केअर करत असते, जसं काही मॉइश्चरायझर, आता घरात असो की बाहेर असो मॉइश्चरायझर तर लावतेच लावते मी. पावसाळ्याचं होतं कसं बघा, म्हणजे खूप दमट आणि आर्द्रता असते वातावरणात, त्यामुळे ना आपल्या चेहऱ्यावर खूप ऑइल वगैरे येतं, त्यामुळे आपल्याला वाटतं बरं असं का की मॉइश्चरायझरची गरज नाही, पण मॉइश्चरायझरची गरज असतेच, बाराही महिने असते, त्यामुळे मॉइश्चरायझर कधीच स्किप करू नका. मागचा पसारा दाखवला आहे मी, काल किचन क्लीन केलं ना तर तो सर्व पसारा जसाच्या तसाच आहे, तो आज आवरणार, कारण काल किचन क्लीन करता करता बराच वेळ झाला होता. आणि आता आरोहीची इथे मी वेणी घालून देते आहे. आधी ना आरोहीची वेणी घालायला तशी इझी जायची, म्हणजे मधातनं जी मोड वगैरे पाडावी लागायची इझिली पाडल्या जायची, पण आता आरूची हाईट बघताय तुम्ही, म्हणजे माझ्या हाईटपेक्षा अगदी 1-2 इंचच कमी आहे, त्यामुळे ना असं उंच होऊन होऊन जे आहे तिची अशी परफेक्ट मोड आली पाहिजे, त्यासाठी माझा प्रयत्न चालू असतो. आणि हे एक मोठं काम आहे बरं का, म्हणजे तिचे केस जर जरा सिल्की किंवा स्ट्रेट असते ना तर इतकं हार्ड गेलं नसतं, पण तिचं म्हणजे वेण्या घालताना इतकं चिडचिड चिडचिड चालू असतं, मम्मा दुखतंय मम्मा दुखतंय दुखतंय.
सो खूप केअरफुली तिच्या वेण्या घालाव्या लागतात मला. चला, वेण्या वगैरे घालून झाल्या. त्यानंतर आता मी सनस्क्रीन लावते आहे. मॉइश्चरायझर झाल्यावर मी 5 मिनटाचा ब्रेक जरा देत असते, त्यानंतर सनस्क्रीन लावत असते. आणि हे सनस्क्रीन इतकं छान आहे की कायच सांगू तुम्हाला. म्हणजे ऑब्झॉर्ब तर होतोच इझिली स्किनमध्ये, पण सोबतही हे ना टिंटेड आहे, म्हणजे यामध्ये थोडा टिंट आहे. आपण CC cream किंवा BB cream वगैरे लावल्यावर जसा लूक येतो ना, म्हणजे पूर्ण स्किन इव्हन दिसते, अगदी तसंच काहीसं हा सनस्क्रीन लावल्यावर सुद्धा स्किन होते. त्यामुळे ना इतर कोणत्याच गोष्टी मला अप्लाय करायची गरजच राहत नाही. फक्त सनस्क्रीन लावायचं, त्यावर थोडीशी पावडर, लिपस्टिक आणि टिकली लावली की झाली मी इथे रेडी. पिहूला पण लगेच रेडी केलं आणि आलो तर आम्ही आरोहीच्या स्कूलमध्ये. आज आरोहीच्या स्कूलमध्ये बुक्स, युनिफॉर्म वगैरे मिळणार होते. खरं तर कालची डेट 2 दिवस दिलेले होते, काल आणि आज. काल आरोहीचे पप्पा अकोल्याला गेले होते, त्यामुळे आज आलोत आम्ही आणि बुक्स वगैरे घेतले. आरोहीचे स्कूल मात्र खूप सुंदर आहे आणि इतके छान छान म्हणजे मुलांनीच केलेल्या पेंटिंगनी वगैरे सजवलेली आहे. इतर असं विकत आणून सजवलं असं या स्कूलमध्ये तुम्हाला काहीही दिसणार नाही. आणि ही बिल्डिंग जी आहे ती आरोहीच्या क्लासची नाही आहे ॲक्च्युली. I think हे फर्स्ट अँड सेकंडची आहे फक्त. जी आरोहीची बिल्डिंग आहे, मेन बिल्डिंग, त्यामध्ये सुद्धा इतके सुंदर सुंदर मुलांनी बनवलेले क्राफ्ट वगैरे ठेवलेले आहेत, सजवलेलं आहे का कायच सांगू. बरं चला, तिथनं आलो पिहूच्या स्कूलमध्ये. पिहूच्या स्कूलमध्ये अगदी 5 मिनटाचंच काम आहे असं सांगून आरोहीचे पप्पा आत गेलेत. आणि आता आरोहीचे बुक्स आणि ड्रेस वगैरे सर्व इथे गाडीलाच लटकवलेलं होतं, म्हणून मी जे आहे त्याची राखणदारी करत इथेच उन्हातच उभी होते. त्यानंतर बराच 5 मिनटात सांगून 15 मिनटांनी आरोहीचे पप्पा आले. त्यानंतर आम्ही घरी आलोत आणि खूप घाईघाईत आलोत, कारण आरोहीच्या पप्पाला ड्युटीवर पण जायचं होतं 12 वाजता. त्यामुळे शार्प 12ला 5 मिनटं कमी असतानाच आम्ही घरी आलोत. मुलांना बाहेर काही खायला प्यायला देताच आलं नाही, म्हणून त्यांनी येता येता आईस्क्रीम घेतली, ती एन्जॉय केली आणि लगेच आरोही मग स्वतःचे बुक्स वगैरे घेऊन बसली. सिलेबस कसं आहे, काय आहे, मुलांना असते बघा एक्साइटमेंट. बुक आणली ना त्या दिवशी तर इतकी एक्साइटमेंट, इतके त्यांचे प्रॉमिस, यावर्षी मी असं करेल, यावर्षी मी तसं करेल, हा लेसन इझी आहे, हा मम्मा वेगळा आहे, असं तसं तिचं बऱ्याचशा गोष्टी चालू होत्या. आणि तिच्यापेक्षा इथे पिहू बघा, असं पुस्तक निहाळतो आहे, असे पटपट पानं म्हणजे पलटतो आहे की त्याला सर्वच काही कळत आहे की असे काहीसे त्याचे एक्सप्रेशन वगैरे होते आणि क्वेश्चनही काहीसे तसेच होते. आणि आता ना येऊन फक्त 15 ते 20 मिनिट झाले असतील तर आरोहीचं चालू झालं, मम्मा चल बस खाली आणि मला कवर लावून दे, ऑल that things. तिला म्हटलं थांब बाई. पण इथे आरोहीच्या चेहऱ्यावरची स्माईल बघा, तिच्या बुकमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो पाहून ती इतकी एक्सायटेड आणि इतकी खुश झाली.
आणि मी मात्र आता एवढ्या मोठ्या बुक्सला कवर लावायची याच काळजीने माझं डोकं भनभनायला लागलं. मला आवडतात बरं का ह्या सर्व गोष्टी, म्हणजे नवीन बुक्स, त्याचा स्मेल, त्याला मस्त कवर लावायचे, स्टिकर लावायचे. पण आल्या आल्या खरंच खूप कंटाळा येतो. त्यामुळे ना आल्यानंतर आधी मस्त जेवण केलं, थोडाफार पसारा होता तो आवरला आणि मस्त एका तासाचा नॅप घेतला. आणि उठून पाहते तर बघा अगदी वातावरण चेंज झालेलं. आम्ही आलोत ना तेव्हा इतकं कडक ऊन होतं की नकोसं झालं होतं, अगदी डोळे जळजळायला लागले होते. आणि आता बघितलं तर वातावरण इतकं मस्त झालेलं, छान थंडीगार हवा सुटलेली, गच्च आभाळ आलेलं होतं. आणि हवा तर इतकी भयंकर होती की कर्टन्स वगैरे बघा कसे उडतायत. आणि अशी हवा सुटली की मला मात्र एकाच गोष्टीचं टेन्शन राहतं, ती म्हणजे घरात राख यायचं. त्यामुळे जेही म्हणजे ओपन वगैरे दरवाजे होते ते पटपट पटपट जे आहे मी लावून घेत असते. मुलं मोक्षकडे खेळायला गेली होती, त्यामुळे हा जो फ्रंटचा दरवाजा आहे तोही त्याने उघडा करून ठेवलेला होता आणि त्यामुळे तो पूर्ण हवा घरात भरल्यासारखी वाटत होती. लगेच मुलांना घेऊन आले. असं वाटतं विनाकारण हवा आहे, वादळ वगैरे आलं, भीती वाटते ना एक, जरी साईडलाच राहतो मोक्ष तरी भीती वाटते. मी मुलांना घरी घेऊन आली. आता घरी आलं तर मुलांचं चालू झालं, मम्मा आज तुम्ही आम्हाला काहीच बाहेर खायला वगैरे दिलं नाही, काहीतरी दे, काहीतरी दे. सो आता म्हणजे आता वेळेवर काय बनवून देणार ना रोज रोज. आणि मला खरं सांगू का फार कंटाळाही आला होता आज. सो चिप्स वगैरे होतेच घरात, त्यांना विचारलं तुम्हाला देऊ का चिप्स वगैरे तळून, तर लगेच त्यांनी हो बोलले आणि माझं एक मोठं काम कमी झालं. त्यांनी जर चिप्स वगैरेला नाही म्हटलं असतं ना तर मग त्यांना काहीतरी मला पास्ता वगैरे काही बनवून द्यावा लागला असता. पण मला खरं सांगू का काही बनवायची इच्छाच नव्हती. पण मस्त चिप्स तळले, त्यावर तिखट, थोडंसं काळं मीठ, साधं मीठ, थोडी आमचूर पावडर आणि थोडासा चाट मसालाही घातला. त्यामुळे ना ते मस्त अगदी मार्केटचे असतात ना तसे चटपटीत होतात आणि मुलंही मग आवडीने खाऊन घेतात. आणि आधी ना मलाही असे पदार्थ खायला आवडायचेत बरं का, पण म्हणजे जेव्हापासनं कळायला लागलं ना की एक एक थेंबाचं एक एक थेंब तेल आपल्यासाठी किती नुकसानकारक असू शकतो, तेव्हापासनं मी हे सर्व पदार्थ खाणं खूप कमी केले. इवन मुलांचेही कमी केलेत बरं का, पण कधीतरी मुलांना काहीतरी वेगळं हवं असतं म्हणून जे आहे मी असं एखाद्या वेळेस तळून देत असते. आणि मी मात्र म्हणजे कमीत कमी खायचा प्रयत्न करते, पण खरं सांगू का मलाही काहीतरी वेगळं खायची इच्छा होती म्हणून ना मी हे एक पुदिना आम पन्ह्याचं एक पॅकेट घेऊन आली होती अकोल्याहून येताना. आणि हे ना खरं तर मी पहिल्यांदाच ट्राय करते आहे, त्यामुळे ना त्यावर दिलेली इन्फॉर्मेशन वगैरे वाचली. ॲक्च्युली नो कॅलरीज वगैरे असं त्यावर लिहून दिलेलं आहे त्यांनी, ते वाचून जरा बरं वाटलं. आणि पुन्हा टेस्ट केल्यावर तर आहा हा इतकं टेस्टी होतं ना, खरं सांगते. अगदी आपण आंबे शिजवून वगैरे किंवा कच्च्या आंब्याचं वगैरे करतो ना, तशी टेस्ट होती. आता थोडासा कलर वगैरे डेफिनेटली ॲड असेलच त्यामध्ये, पण काही नाही, आता नो कॅलरीज आहे, चवीलाही छान आहे, त्यामुळे ना तेवढं चालून जातं. खूप मस्त होतं आमपणं आणि फक्त ना फक्त 20 रुपयाचं पॅकेट होतं आणि या पॅकेटमध्ये 1 लिटर पन्हं बनणार असं त्याने दिलेलं होतं. त्यामुळे एका ग्लाससाठी मी 2 चम्मच ॲड केलं आणि खरंच मस्त बनलं होतं. तुम्ही नसेल ट्राय केलं तर नक्की ट्राय करा. बरं चला, भरपूर कामं बाकी होते बरं का आज. म्हणजे फक्त स्वयंपाक केला होता, गॅसचा ओटा आवरला होता, भांडी वगैरे घासायची होती, ती मी आता घासली. सोबत येता येताना अकोल्यावरनं 1 किलो आम्ही जांभूळ वगैरेही घेऊन आलो होतो आणि आता जांभूळ बऱ्यापैकी स्वस्त आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, जांभूळ आपल्या शरीरासाठी खूप जास्त बेनिफिशियल आहे आणि फक्त 1 ते 1.5 महिना याचा सीझन असतो, त्यामुळे जास्तीत जास्त खायचा प्रयत्न करा. तसे खाल्ल्या नसतील जात ना, त्यावर मस्त थोडंसं मीठ टाका, थोडंसं तिखट टाका, बघा इतकी मस्त टेस्ट लागते त्यांची. छान जांभूळ एन्जॉय केलीत आणि आत्ता लागलेली आहे खरं तर कामाला. काल हा सर्व एरिया क्लीन केला आणि त्यानंतर मला त्याला सुकूही द्यायचा होता आणि इतकं सर्व क्लीन केल्यानंतर मी थकलीही फार जास्त होती, त्यामुळे ना काल मी हे सर्व ना असंच्या असंच ठेवलं. म्हटलं ह्या शेल्फ वगैरेही व्यवस्थित सुकून जातील आणि ज्या बरण्या वगैरे काचेच्या घसल्यात मी त्याही व्यवस्थित सुकतील, कारण त्यामध्ये आता पदार्थही भरायचे आहेत. आणखी किराणा भरलेला नाही, त्यामुळे काही बरण्या इथे तुम्हाला रिकाम्याच दिसतील, पण ज्या आहेत ते जे आहे मी छोट्या छोट्या बरण्यांमध्ये भरलं. आणि ह्या छोट्या बरण्या तुमचा विश्वास बसणार नाही, पण मी ना आपल्या ज्या हनीच्या बरण्या असतात ना त्याच कलेक्ट केलेल्या आहेत आणि फक्त त्याची जी झाकणं आहे ती एकसारख्या कलरने रंगवलीत आणि बघा जणू काही नवीन सेटच विकत आणलेला आहे का असं दिसत आहेत त्या. आणि ह्या खालच्या ज्या बरण्या दिसत आहेत ह्या मी DIYमधनं घेऊन आलेली होती आणि ह्या पण खूप छान आहेत बरं का. आता जवळपास 1 वर्ष झाले मी वापरते आहे. वापरायला खरंच मस्त आहेत, दिसायला खूप सुंदर दिसतात. बघा जेव्हा केव्हा तुम्ही अशा बरण्या किंवा स्टीलचे डबे म्हणा किंवा इतर छोट्या मोठ्या बरण्या आपण विकत घेत असतो ना, तेव्हा ना एकतर सेट विकत घ्यायचे प्रयत्न करा किंवा सेट विकत नसतील घेतले, तुमच्याकडे काही लहान काही मोठ्या जरी अशा असतील ना तर त्यांना जरा व्यवस्थित अरेंज करा. म्हणजे आधी मोठ्या, त्यानंतर म्हणजे छोट्या, त्यानंतर छोट्या, अशा प्रमाणात जर तुम्ही व्यवस्थित त्या अरेंज केल्यात ना तर दिसायला खूप छान दिसतात. तुम्ही जर मध्येच मोठी, मध्येच एखादी छोटी, पुन्हा मोठी असं ठेवलं ना की मग ते जरा गजगजीत दिसतं आणि इतकं लुकही त्याचा मस्त दिसत नाही. सो चला आता बरण्या वगैरे अरेंज करून झाल्या. त्यानंतर तुम्ही बघितलीत ही रॅक मी मिशोवरनं बोलवलेली होती, सो तीही छान अरेंज केली. आणि तुम्हाला बघा मी नेहमी म्हणत असते, घर सजवायला पैशाची गरज नसते, फक्त आणि फक्त इच्छा लागते. आपली इच्छा असली ना अगदी कबाडापासून भंगारापासून सुद्धा आपलं घर आपण मस्त सजवू शकतो. आता तुम्ही जे बघितलेत ना स्पून होल्डर, ते मी हनीच्या बॉटल यूजच करून बनवलेलं आहे. बघा ॲमेझॉनवर स्क्रोल करता करता मला एक मस्त स्पून होल्डर दिसलं होतं.
तसंच सेम मी इथे बनवलेलं आहे. त्यानंतर काही हे कार्डबोर्ड जे केक बेस म्हणून आपल्याकडे येतात त्याचाच उपयोग करून हे इथे जे काही मस्त मस्त सुंदर सुंदर हे दिसतंय ना तुम्हाला, हे मी बनवलेले आहेत. त्यानंतर हा चायवाला, ही गंगूबाई, हे छोटे मोठे सर्व DIY जे आहे घरीच मी छोट्या मोठ्या वस्तूंपासून बनवलेले आहेत आणि सुंदर अशी माझी किचन सजवलेली आहे. माझ्या गार्डननंतर जर माझ्या घरातील कोणता एखादा पार्ट असेल, कोणता कोपरा असेल तर तो हा आहे. खूप प्रेमाने, खूप म्हणजे क्रिएटिव्हिटी जे आहे करून जे आहे मी हा सजवायचा प्रयत्न केलेला आहे. अगदी सिम्पलच आहे तसा, पण मला तरी फार आवडतो. तुम्हाला कसा वाटतो ते मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगाच. पण चला आता आजचा दिवस ना मला तर वाटते माझा पूर्ण खाण्यापिण्यातच जातो की काय असं वाटतंय. बघा ना आता आरोहीचे पप्पा आलेत आणि त्यांचं चालू झालं, मला काहीतरी खायला प्यायला दे. सो घरात चिवडा होता, सो चिवडा त्यांना खायला दिला आणि त्यांना विचारलं तुम्हाला आम पण आहे ते देऊ का? सो बोलले नाही, मला तसलं काही आवडत नाही, मला बीटचा ज्यूसच बनवून दे. सो इथे दोघांसाठी मस्त बीटचा ज्यूस बनवला. बीटचा ज्यूस बघा पिला नाही जात इझिली, मला माहीत आहे. त्यामध्ये मस्त ना थोडंसं काळं मीठ घाला, थोडासा चाट मसाला घाला, खूप छान लागतं. छान लागण्यापेक्षा माहीत आहे का आपल्या बॉडीसाठी काय महत्त्वाचं आहे ना ते आपण आधी पाहिलं पाहिजे. आपल्या बायकांना ॲनिमियाचा भरपूर त्रास असतो बघा, आणि म्हणजे हिमोग्लोबिन कमी असणं वगैरे वगैरे बऱ्याचशा गोष्टी असतात आणि त्यामुळे माहीत आहे का आपल्याला बरेच प्रॉब्लेम होत राहतात. बीट आपलं हिमोग्लोबिन बऱ्यापैकी वाढवतं, त्यामुळे ॲनिमियाच सोडा इतरही ज्या आपल्या बायकांचे प्रॉब्लेम्स असतात ना ते बऱ्यापैकी कमी होतात. त्यामुळे आवडो न आवडो असे काही पदार्थ असतात ते नक्कीच खायचा प्रयत्न करा. आपल्या आवडण्यापेक्षा आपली हेल्थ नक्कीच महत्त्वाची आहे. पण चला आता हेल्दी खाल्लं खरं, पण आता मुलांना बाहेरचं खाऊ घातलं नाही तर मुलांचं चालू होतं की तू आता बाहेर पाणीपुरी खायला दिली नाही तर घरी आम्हाला बनवून दे. आणि लकीली पाणीपुरीच्या पुऱ्या घरात होत्या आणि म्हटलं चला ठीक आहे करते बाबा. आता घरीच पाणीपुरी करायची म्हटलं म्हणजे बाकीच्या गोष्टीही बऱ्याच असतात, बराच तामझाम असतो, बऱ्याच खटाटोपी कराव्या लागतात. जसं बघा आता पाणीपुरी तळली, त्यानंतर आता इथे खटई पण बनव असं मुलांचं चालू होतं. सो इथे खटई बनवण्यासाठी चिंचेचं पाणी वगैरे केलं आणि खूप इझी रेसिपी आहे ही आणि खूप मस्त बनते बघा. फक्त चिंचेच्या पाण्यात गूळ घातला, तो विरघळून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पीठ घातलं आपलं गव्हाचं, कारण खटाई मस्त घट्टसर यावी म्हणून. त्यामध्ये फक्त थोडंसं काळं मीठ आणि थोडासा चाट मसाला घातला आणि 5 मिनटं शिजवून घेतलं. झाली आपली खटाई तयार. पाणीपुरीचं पाणी बनवण्यात तर आता मी एक्सपर्ट झालेली आहे म्हटलं तरी चालेल. लगेच काय थोडाशी कोथिंबीर, पुदिना, मिरच्या, थोडंसं आलं घेतलं, फिरवून घेतलं, त्यामध्ये पाणी घालून ना मस्त इथे चाट मसाला घातला थोडासा, थोडंसं काळं मीठ आणि भरपूर पाणीपुरी मसाला घातला. झालं आपलं पाणी तयार. पण त्याला तुम्हाला आणखी मस्त चटपटीत म्हणजे आंबट तिखट गोड असतं ना तसं बनवायचं असेल तर त्यामध्ये थोडीशी जी खटाई तयार केलेली आहे ना तीही घालायची आणि मस्त पाणीपुरी एन्जॉय करायची. आता खरं सांगू का, आली ना तेव्हापासनं आरोहीचं सतत माझ्या मागे चालू होतं, मम्मा कधी लावते कवर, कधी लावते कवर, कधी लावते कवर. त्यामुळे ना पटपट सर्व आवरलं, स्वयंपाक वगैरे करून भांडे वगैरे घासून घेतलेत आणि लगेच जे आहे बाईची कवर लावायला आता बसलेली आहे. नाहीतर तिने काही मला सुखाने झोपूच दिलं नसतं. म्हणून जे आहे आता फायनली कवर लावायला बसलेली आहे. बुकसाठी कवर ना मी ट्रान्सपरंट यूज करत असते, कारण त्यामुळे ना मुलांना लगेच बॅगमध्ये बुक वगैरे शोधत बसावं लागत नाही, लगेच जे बुक पाहिजे ते मिळतं. बरं चला, आजचा व्हिडिओ जो आहे मी इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.